या निवडणुकीची, बारामतीची निवडणूक ही सगळी देशात गाजली. तुम्ही दिल्लीला गेलात, तुम्ही केरळला गेलात, तुम्ही हैदराबादला गेलात, तिथे वर्तमानपत्रात, तिथे टेलिव्हिजनवर चर्चा काय तर बारामतीची निवडणूक. आणि निवडणुकीच्या काळात सगळे लोक काम करत होते, पण लोकांच्या एक दडपण असल्यासारखं दिसत होतं. काही गावामध्ये प्रमुख प्रचाराच्यासाठी गेले तर लोक पुढे यायला घाबरायचे. काही लोक प्रचाराच्यासाठी सुरुवातीला आले आणि नंतर गायब झाले. अनेकांची नावं घेता येतील. जे अनेक वर्ष माझ्या आजूबाजूला असतात ते या निवडणुकीच्या वेळेस काही दिसले नाही.